नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा आपलं समोरचं जे शेत आहे तिथं नागराईचं काम चालू आहे. ट्रॅक्टर आला आहे नागराईसाठी आणि तिथं आपल्याला गहू गहू करायचा आहे, त्याच्यासाठीच नागरटी करून घेतोय. लकी बघा मस्त आज ओटेवरती बसलाय, कारण त्याला आहे ना सकाळी सकाळी ना नऊ एक वाजेपर्यंत आहे ना बाहेर सोडलेलं राहतं आणि मग त्याला मध्ये जर टाकायचं असलं ना जातच नाही. आता त्याला ज्यावेळेस स्वयंपाक होईल त्याला मी खायला देईल, त्यावेळेस मग खायचं भांडं जे तिथं घेऊन जाईल तेव्हा तो मागून पळत मग तिथं लॉक व्हायला येईल. तर त्याला कळतं की आपलं नातं इथं लॉक करून ठेवणार आहे, त्याच्यामुळं तो येतच नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते कुठं नागरटी चालू आहे आपली. तर हे बघा इकडच्या साईडने दाखवते मी तुम्हाला. इथं सकाळी सकाळी इतकं गबाळ होतं ना, फुल मोठा गंज होता, पूर्ण जाळून टाकला, पूर्ण राख झाली बघा, अजून गरम असेल ते. हे बघा इकडचं इतकं मोठं कडीपत्त्याचं झाड झालंय ना, एकदम झापोळी झापोळी सारखं झालंय. बापरे, जायला यायला एकदम अवघडच आहे. तर हे बघा इथं चालू आहे, दोन तीन गरकेच झाले. आता ट्रॅक्टर येतोय बघा तिकडनं. तर सीताफळ जे आहे ते संपले होते. हे बघा एक राहिलं होतं, मी तोडून नव्हतं नेलं, तर त्याच्या आता ट्रॅक्टरने फांटीच मोडून टाकली. डोळा वगैरे पडलेला आहे त्याला तसं. तर पिकत घातलं तर पिकून जाईल. तर मी प्रत्येक जे सीताफळ आहे ते झाडावरतीच पिकून दिले, तेव्हा तोडले पिकलेले झाडावरतीच, असे पिकत नाही घातलेले. तर आपलं हे जे आहे ते सोयाबीनीचं रान आहे आणि इथं आपल्याला गहू करायचं आहे. सोयाबीनीवरती आपण मका पण करू शकलो होतो शकत होतो, पण नाही करायची, त्याला आपल्याला गहूच करायचं आहे तिथे, त्याच्यासाठीच. अरे बघा ट्रॅक्टरच्या मागे बगळं वगैरे पण बघ ती फिरताय. तर चला आज ना बागेत पण जायचं आहे लवकरच. काल गोऱ्याला नेलं होतं तिकडं, त्यामुळे मी पण नाही गेले. ते असले तर बरं पडतं, दोघांमिळून काम पटकन आवरून जातं. आज तिकडं जायचंच आहे. तर ते गेले बाजारला, आज आहे शुक्रवारचा गावचा बाजार, तर ते बाजार आणायला गेले. तोपर्यंत मी आता पटपट घरातलं काम आवरून घेतले, गोठ्यातलं काम संपलंय, ते झालंय करून.
तर हे बघा, आम्ही ना सकाळी गेलो होतो, तिकडून ते बाजारवरून आले, त्याच्यानंतर लगेच वॉटरशूट काढायला गेलो होतो. तर आज वॉटरशूटचं काम आहे ना ते पूर्ण होऊन जाणार आहे. तर ते गेले, गाई आणि गोरा सकाळपासून तिथं चरतोय, तर त्याची जागा बदलून द्यायला गोऱ्याची बी आणि गाईची पण, म्हणजे त्यांचं संध्याकाळपर्यंत अजून भागून जाईल. आत्ता वाजत आले तीन आणि आमच्या अजून चार सऱ्या ज्या आहे बागेच्या त्या काढायच्या राहिले वॉटरशूट. आज वॉटरशूटचं काम कंप्लीट होऊन जाईल. एकच काम रोज रोज करायचं म्हटलं की लय कंटाळा येतो, त्याच्यामुळे म्हटलं पटकन एकदाचं ते काम आवरून घेऊ, म्हणजे दुसऱ्या कामाला मोकळं. दुसरं काम म्हणजे अजून आपला चारा पण गोळा करायचं बाकी राहिलं आहे आणि सोयाबीनीला पण चाळणे द्यायचे, म्हणजे तिला पण विकायला पटकन मोकळं करायचं. आणि आज आपलं हे शेत पण जे आहे ते नांगरून तर झालंच आहे, इकडचं एकरभर पूर्ण आठ तास वगैरे काढून झाले आणि इकडचं पण झाले, म्हणजे इकडचं आता उद्या होईल. इकडचं जे आहे ते मकेचं शेत आहे आणि इकडचं सोयाबीनीचं झालंच आहे आणि तो चारा गोळा करून तिकडचे पण नांगरटी करूनच घ्यायची आहे लगेच. तर आम्ही आलो आत्ता एक अर्धा तास झाला, चहा पाणी घेतला आणि आता परत जायचं आहे बागेकडंच. चार सर ते आता कंप्लीट करूनच घेऊ, घरी येऊ आता. आणि मग परत आल्यानंतर गाईला आणि गोऱ्याला परत घरी आणायचं. आणि अजून आपली इकडची हे कांद्याची पण एक गाडी भरायची राहिली, हे पण काम राहील. तर कामं म्हणजे एकामागं एक आले. मागं पावसामुळे वेळ नाही मिळाला हे कामं कंप्लीट करायला. पाऊस म्हणजे मी म्हण मला तर वाटलं होतं, म्हटलं ही आता थंडी जी आहे हिवाळा म्हटलं डायरेक्ट डिलेटच होतं काय, येतच नाही की काय, इतका पाऊस चालू होता सारखा दिवाळीच्या वेळेस. पण बरं झालं थंडी पण मस्त पडायला लागली आणि आता गहू टाकायला पण मोसम मस्त झाला आहे. तर चला एकामागे एक कामं तर होतच राहतील.